विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची. जय जय राम कृष्ण हरी. मित्रांनो, NANDED CHARCHA चॅनलमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मी माणिक ढवळे. आज आपण आलेलो आहोत नांदेडचे पंढरपूर म्हणून ओळखले जाणारे ब्रह्मपुरी येथील प्राचीन विठ्ठल मंदिर आहे. तर विठ्ठलांच्या दर्शनासाठी बघा भाविक भक्त तुम्ही पाहू शकता, खूप सारे भाविक भक्त दर्शनासाठी आतुर झालेले आहेत. तर चला पाहूया आपण इथे काय काय जत्रेमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे.
घेऊन टाका आपलं पण घेऊन टाका एक बार.
विठ्ठला. तर मित्रांनो, तुम्हाला भक्तांचा समुदाय पाहायला मिळाला. बरेच जत्रेमध्ये तुम्हाला विविध वस्तू पण पाहायला मिळाल्या. आता हे मंदिराचं एक मेन द्वार आहे, इथून भक्त मध्ये आत जात आहेत, दर्शन करत आहेत. तर तुम्ही आत आपण जाऊया आणि आपण दर्शन करूया आणि थोडी माहिती पण जाणून घेऊया. तर चला आत जाऊया. तर मित्रांनो पाहू शकता भक्तांचा मोठा समुदाय. इकडे स्त्रियांची स्वतंत्र लाईन आहे, इकडे पुरुषांची स्वतंत्र लाईन आहे. स्वतंत्र दर्शन व्यवस्था इथं केलेली आहे. खूप छान मॅनेजमेंट सुद्धा केलेलं आहे. अतिशय प्राचीन विठ्ठल मंदिर आहे, पाहू शकता. इथं पोलीस प्रशासन व्यवस्था पण आहे इथं मॅनेजमेंट करण्यासाठी. तर चला आत येऊया. तर मित्रांनो पाहू शकता आपले नांदेडचे पंढरपूर ब्रह्मपुरी येथील विठ्ठल मंदिरातील विठ्ठलांचे दर्शन तुम्ही घेऊ शकता. पहा, लाईव्ह मध्ये तुम्हाला दर्शन मिळत आहे.
महाराज कोण आहे? व्हिडिओ भावेश्वरीकडे तिकडे.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
तर मित्रांनो, जाणून घ्या येथील जे पंडित आहेत महाराज त्यांच्याकडून शॉर्ट मध्ये या पंढरपूरची हिस्ट्री जाणून घेऊया.
नमस्कार, मी प्रशांत दुर्गादासराव तीर्थे, या मंदिराचा मुख्य अर्चक. नांदेड शहरामधलं गोदावरीच्या काठावरचं हे सगळ्यात पहिलं मंदिर आहे. अतिशय पुरातन मंदिर, साधारण साडेतीनशे वर्षापूर्वीचा इतिहास या मंदिराचा आहे. आणि हे मंदिर आमच्याकडे मागच्या चौदा पिढीपासून आहे. माझी पिढी ही चौदावी पिढी आहे. वंश परंपरेने या मंदिराचं अर्चक पद आणि ट्रस्टी पद हे आमच्या कुटुंबाकडे आहे. साधारण जुन्या एरियातून आणि आजूबाजूच्या खेड्यातून बऱ्याच ठिकाणी इथे दिंड्या येतात दर्शनासाठी, लांबच लांब रांगा लागतात. इथलं देवस्थान अतिशय जागरूक आहे. महिला, पुरुष, शेतकरी, प्रत्येक वर्गाचे दर्शनार्थी भाविक इथे येतात आणि ब्रह्मपुरीमधलं हे अतिशय प्रसिद्ध आणि प्राचीन मंदिर आहे.
मित्रांनो, जसं महाराजांनी तुम्हाला सविस्तर इथली माहिती दिलेली आहे, थोडा इतिहास सुद्धा सांगितलेला आहे, इथली परंपरेचं बी तुम्हाला एक माहिती दिलेली आहे. आणि दोन हजार तेराला या मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे. हे मंदिर अगोदर खूप जुने आहे आणि या मंदिराचा जीर्णोद्धार दोन हजार तेराला झालं आणि त्याचबरोबर या नांदेड शहराचं जे वस्तीकरण आहे ह्या इथूनच झालेलं आहे आणि यालाच नांदेड, जुना नांदेड म्हणून आपण ओळखतो. तर मित्रांनो, थोडं शॉर्ट मध्ये अजून माहिती जाणून घेऊया. तुम्हाला माहितच आहे पंढरपूरची माहिती. तर मित्रांनो, पूर्ण महाराष्ट्रात आज पूर्ण महाराष्ट्र भक्तिमय झालेला आहे आणि जसं पंढरपूरचे विठुराय यांच्या दर्शनासाठी या वारकऱ्यांची आस आहे आणि सर्व भक्त विठ्ठलाच्या दर्शनासाठी आतुर झालेले आहेत. हे तुम्ही पाहू शकता, इथं सुद्धा पाहू शकता. तिथं तर तुम्ही सांगू शकत नाहीत किती एवढा गर्दी असते, भक्तांचा समुदाय हर हर ठिकाणी तुम्हाला भक्त पाहायला मिळतील, त्यांच्या चेहऱ्यावर प्रसन्नता पाहायला मिळेल. असं एक सुंदर वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि हिंदू संस्कृतीमध्ये या आषाढी एकादशी तिथीला विशेष असं महत्व आहे आणि हिंदू पंचांगामध्ये या तिथीला भगवान विठुरायाची खूप मोठ्या भक्त भक्तिभावाने, म्हणजे सर्वच भक्त मोठ्या भक्तिभावाने पूजा पण करतात, आराधना पण करतात. आणि या आषाढी एकादशीच्या निमित्ताने दरवर्षी लाखो वारकरी, तुम्हाला माहितच आहे, लाखो वारकरी लाखोंच्या संख्येने वारी करतात, पायी जातात विठ्ठलाच्या दर्शनासाठी. म्हणजे पंढरपूरच्या विठ्ठलाची महिमा तुम्ही पाहू शकता. हे नांदेडचं एक आमचं पंढरपूर आहे, तुम्हाला दर्शन घडलेलंच आहे. आणि त्यासोबतच तुम्हाला एक सांगू इच्छितो मी की जसं इतिहास इतिहासामध्ये ही जी वारी आहे, म्हणजे पंढरपूरची वारी, ठीक आहे, ही इतिहासामध्ये सर्वात फेमस आहे. म्हणजे महाराष्ट्राचा इतिहास यामध्ये या वारीला अतिशय जास्त महत्व आहे. म्हणजे इतिहास लाभला आहे, या वारीचा इतिहास महाराष्ट्राला लाभलेला लाभलेला आहे. सोबतच ही जी आहे आषाढी एकादशी कधी येते? आषाढ महिन्यात येणाऱ्या शुक्ल पक्षामध्ये जी एकादशी येते, म्हणजे आषाढ महिना आहे मराठी म्हणा, त्यामध्ये येणाऱ्या शुक्ल पक्षातील एकादशीला आषाढी एकादशी आपण म्हणतो. सोबतच देवशयनी एकादशी पण म्हणतो. याच दिवशी चातुर्मासाला प्रारंभ होते. चतुर्मास म्हणजे चार महिने, म्हणजे इथून देव निद्रिस्त होतात. रामकृष्ण हरी. मित्रांनो, तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? आज सुंदर आषाढी एकादशी निमित्त नांदेडचं पंढरपूर म्हणजे ब्रह्मपुरी येथील विठ्ठलांचं दर्शन घडलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, सर्वांसोबत आमचा व्हिडिओ शेअर करा आणि कॉमेंट्स मध्ये तुमच्या प्रतिक्रिया पण आम्हाला पाठवा आणि आमच्या चॅनलला, NANDED CHARCHA चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. असेच तुम्हाला विविध प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुम्हाला पाठवू. धन्यवाद.